नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. परवाच पहलगामच्या घटनेनंतर भारत आणि पाकिस्तानचं एक युद्धच झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारतानं सडेतोड असा जवाब पाकिस्तानला दिला, त्या पहलगामच्या घटनेचा बदला घेतला आणि अशा वेळी अशा घटना झाल्या काही की काही जवानांचे, काही सैनिकांचे नुकतेच दोन चार दिवसापूर्वी लग्न झालेले होते. त्यांच्या कोणाच्या सत्यनारायणाच्या पूजा चालू होत्या, कोणाची हळद चालू होती. अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांचे आदेश आले आणि त्यांना सीमेवर लढण्यासाठी जावं लागलं. परंतु अगदी संपूर्ण संसार सोडून आदेश आल्याबरोबर त्यांनी लगेच ड्युटीवर हजर झाले, सीमेवर हजर झाले. काय म्हणावं त्यांच्या त्यागाला, काय म्हणावं त्यांच्या शौर्याला आणि काय म्हणावं त्यांच्या निश्चयाला. आणि म्हणून माझी ही आजची कविता मी त्यांच्या चरणी समर्पण करतोय. त्याच्यामध्ये चार पाच लोक शहीदसुद्धा झाले, परंतु सगळ्यांच्या चरणी ही मी माझी कविता अर्पण करतोय. कवितेचं शीर्षक आहे जवानास, वीर जवानास. वीर जवानाच्या प्रती माझ्या काय भावना आहेत हे मी माझ्या लेखणीतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐकूया वीर जवानास. अ वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारे तुझ्या जीवावर. वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारा तुझ्यावर भार. रोज सीमेवर तुझे कसे जगणे असेल, कशी कल्पना करावी कसे कुणा ते दिसेल. रोज सीमेवर तुझे कसे जगणे असेल, कशी करावी कल्पना कसे कुणा ते दिसेल. घरी चिमुकला तुझा कसा राही बापाविन, तुझे जगणे मरणे फक्त दैवाच्या स्वाधीन. घरी चिमुकला तुझा कसा राही बापाविन, तुझे जगणे मरणे फक्त दैवाच्या स्वाधीन. वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारा तुझ्यावर भार. पत्नी आई बाप भाऊ झाले दूरचे पाहुणे, देशासाठी स्वीकारिले त्यांच्या वाचून जगणे.
पत्नी आई बाप भाऊ झाले दूरचे पाहुणे, देशासाठी स्वीकारिले त्यांच्या वाचून जगणे. अहोरात्र टपलेला तुला मरायाला काळ, अहोरात्र टपलेला तुला मारायाला काळ. प्राणवायूचाही तिथे कधी जाणवे दुष्काळ. वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारा तुझ्यावर भार. अचानक दुश्मनाची गोळी येईल कुठून, कधी निघावे लागेल संसारातून उठवून. अचानक दुश्मनाची गोळी येईल कुठून, कधी निघावे लागेल संसारातून उठून. तुझ्या महान कार्याची होईल का बरोबरी, तुझ्यासारखा जवान दिसेल का घरोघरी. तुझ्या महान कार्याची होईल का बरोबरी, तुझ्यासारखा जवान दिसेल का घरोघरी. वीर जवाना तुझे रे. आणि या शेवटच्या ओळी, तना मनाने देहाचे जणू झिजते चंदन, वीर सैनिका तुला रे माझे त्रिवार वंदन. तना मनाने देहाचे जणू झिजते चंदन, वीर सैनिका तुला रे माझे त्रिवार वंदन. वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारे तुझ्या जीवावर. वीर जवाना तुझे रे किती मानू उपकार, आम्ही झोपतो खुशाल सारे तुझ्या जीवावर. आम्ही झोपतो खुशाल सारे तुझ्या जीवावर. धन्यवाद. ही वीर जवानाप्रती असलेली माझी भावना लेखणीतून व्यक्त केलेली आपणास आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, ही नम्र विनंती. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.